महाराष्ट्र राज्यातील तब्बल नऊ राजकीय पक्षांची नोंदणी रद्द करण्यात आली आहे. चला तर याबद्दल सविस्तर जाणून घेऊया. या अटीमध्ये कोणकोणते पक्ष बसतात आणि कोणकोणत्या पक्षाची नोंदणी रद्द झाली आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला असून सलग सहा वर्ष कोणत्याही निवडणूक प्रक्रियेत सहभागी न झालेल्या नोंदणीकृत पक्षाला त्यांचं अस्तित्वात नसलेल्या तीनशे चौतीस नोंदणीकृत परंतु मान्यता नसलेल्या राजकीय पक्षांना निवडणूक यादीतून काढून टाकले आहे. यामध्ये भारतामध्ये जवळजवळ तीनशे चौतीस पक्ष आहे ज्यांना निवडणूक प्रक्रियेतून काढून टाकलं आहे. यामध्ये महाराष्ट्रातले तब्बल नऊ राजकीय पक्ष यांचा समावेश होता. या डिटेल्स पक्षांच्या पक्षांना आता लोकप्रतिनिधी कायदा आणि संबंधित कायद्यानुसार कोणतीही निवडणूक लाभ मिळणार नाही. यामध्ये निवडणूक चिन्हाचा वापर, आयकर सवलती आणि प्रचारासाठी मिळणाऱ्या विशेष सुविधांचा समावेश आहे. महाराष्ट्रात ज्या पक्षाची मान्यता रद्द झाली आहे त्यामध्ये अनेक पक्ष आहेत. चला तर या नऊ पक्ष कोणकोणते आहेत बघूया. आवामी विकास पार्टी, बहुजन रयत पार्टी, भारतीय संग्राम परिषद ही देखील पार्टी आहे. Indian Milind Party of India या पार्टीचा देखील यामध्ये समावेश आहे. Navbharat Democratic Party, Nav Bahujan Samaj Parivartan Party, People's Guardian, the Lok Party of India आणि युवा शक्ती संघटना अशा सर्व पक्षांचा यामध्ये समावेश आहे. या पक्षांना निवडणूक आयोगाच्या मान्यता मिळते. ही मान्यता मिळण्यासाठी त्यांना निवडणुकीत चांगली कामगिरी करावं लागते. मनसे हा महाराष्ट्र राज्यात मान्यताप्राप्त पक्ष आहे. मनसेने महाराष्ट्रातील vidhansabha आणि Loksabha निवडणुकीमध्ये विशिष्ट मते आणि जागा मिळवण्याचा निकष पूर्ण केला आहे, त्यामुळे त्यांना ही मान्यता मिळाली आहे. कोणत्याही पक्षामध्ये या गोष्टीचं पालन केलं पाहिजे. जे या गोष्टींचं पालन करत नाहीत त्यांना निवडणूक प्रक्रियेमधून त्यांचा पक्ष आणि चिन्ह निवडणूक प्रक्रियेतून बाजूला काढले जाते. तर यामध्ये जवळजवळ महाराष्ट्रामधले नऊ पक्ष आहेत. आता या नऊ पक्षांची त्यामध्ये निवडणूक आयोगातून नोंदणी रद्द करण्यात आली आहे. चला तर हा निर्णय तुम्हाला आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जा.